सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिलला स्वामी जयंती म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आलेला आहे. या दिवशी स्वामींना, दत्तगुरू महाराजांना कोणता आवडीचा, त्यांच्या आवडीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडून 21 दिवसांची, 11 दिवसांची सेवा राहून गेली असेल, ज्यांना वेळ मिळत नसेल सेवा करायला, त्यांना मी आज अगदी साधी सोपी सेवा सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर स्वामींची, दत्तगुरू महाराजांची अखंड कृपा प्राप्ती होणार आहे. आणि कोणती सेवा करायची आहे आपल्याला, त्याचबरोबर कोणता नैवेद्य स्वामी प्रकट दिनाला दाखवायचा आहे, म्हणजे आपण जी सेवा केलेली आहे त्याची सांगता उद्यापन करताना कोणता असा नैवेद्य स्वामींना, स्वामींच्या आवडीचा नैवेद्य कोणता दाखवायचा आहे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर स्वामी जयंती आलेली आहे 10 एप्रिलला. आपण गुरुभक्त आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी मनापासून करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. स्वामी जयंतीपर्यंत आपण सेवा करत आहोत. मग स्वामी जयंतीला आपल्या सेवेचं उद्यापन, सेवेची सांगता आपण करायलाच हवी. या दिवशी सेवा करून, सेवेची सांगता करून दत्तगुरूंना, स्वामींना त्यांच्या आवडीचा पदार्थ नैवेद्यात दाखवायचा आहे, दाखवायला पाहिजे. तर दत्तगुरू महाराजांना, स्वामींना, स्वामींच्या पानामध्ये अगदी साधे पदार्थ असावेत. सगळ्यात महत्त्वाचे स्वामींसाठी नैवेद्य केळीच्या पानावरच काढायचा आहे. तुम्ही केळीचं पान आधीच आणून ठेवा आणि त्यावरच नैवेद्य वाढायचा आहे. त्याशिवाय आपला नैवेद्य पूर्ण होत नाही असं म्हणतात. पण काही कारणास्तव तुम्हाला नैवेद्याला केळीचं पान नाही मिळालं, तुम्ही साध्या ताटात का होईना नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. मनापासून सेवा केलेली स्वामींना प्रिय असते. पण मिळालंच तुम्हाला केळीचं पान तर नक्की जरा शोधून बघा केळीचं पान, लहान का होईना केळीचं पान शोधून आणा, ते धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या आणि त्या केळीच्या पानावर आपल्या स्वामींसाठी या दिवशी आठवणीने नैवेद्य काढा. त्या साध्या पदार्थांमध्ये भाजी, भात, आमटी, कढी, पोळी, भाकरी किंवा गोड पदार्थ असावे. तुम्ही जे जेवण बनवत असाल यात ते असलं तरीही चालेल. अगदी साधी सोपी वरण भात भाजी पोळी असली तरी चालेल. पण आवश्यक म्हणजे घेवड्याची भाजी. तुम्हाला जर घेवड्याची भाजी मिळाली बाजारात तर महिलांनो, माझ्या सर्व मैत्रिणींनी अगदी थोडीशी का होईना पाव किलो घेवड्याची भाजी घरी घेऊन या आणि स्वामींसाठी नैवेद्यात या दिवशी घेवड्याची भाजी अवश्य बनवा. दत्तगुरूंना, स्वामींना अतिशय प्रिय आहे घेवड्याची भाजी, खूप आवडीची भाजी आहे. एकदा गरिबा घरी घेवड्याची भाजी दत्तगुरू महाराजांनी खाल्ली आणि त्यांचं दारिद्र्य गेलं अशी कथा गुरुचरित्रात सुद्धा आलेली आहे. ज्यांनी श्री गुरुचरित्राचे पारायण केले आहे त्यांना माहीतच असेल, या कथेत वर्णन आलेलंच आहे. त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्रात सुद्धा याचं वर्णन आलेलं आहे. ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल त्यांनी हे संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. त्यात फक्त 7 अध्याय आहे. इतके सुंदर आणि इतके लहान लहान अध्याय आहे की तुम्ही अगदी अर्धा तासाच्या आत हे 7 अध्याय पठण करू शकतात. सतत पठण करत राहावे आणि ऐकत राहावे असे हे अध्याय आहेत. या संक्षिप्त गुरुचरित्राच्या पठणाने संपूर्ण गुरुचरित्राचं फळ आपणास मिळतं, संपूर्ण कुटुंबावर गुरुकृपा होते. म्हणून जर तुम्हाला एकही दिवस काहीच सेवा करायला जमली नसेल, ह्या 21 दिवसात नसेलच जमत तुम्हाला, तर कधीही तुम्हाला 10 एप्रिलपर्यंत जेव्हा एखाद्या गुरुवारी वगैरे वेळ मिळाला, मी म्हणेल अवश्य हे 7 अध्याय इतके सुंदर आहेत. आणि ज्यांना वाचता येत नसेल, तुम्ही ऐकलं श्रवण केलं तरीही चालेल, पण मी म्हणेल तुम्ही म्हणजे ज्यांना पठण करता येतं त्यांनी नक्की हे 7 अध्याय पठण करा. तुपाचा दिवा लावून द्या, अगरबत्ती लावून द्या, तुम्ही देवघरासमोर बसा स्वामींसमोर आणि मग हे 7 अध्याय पठण करा. स्वामी जयंतीपर्यंत फक्त अर्ध्या तासाची ही सेवा दत्तगुरू महाराजांची स्वामींची करून बघा. संक्षिप्त गुरुचरित्र वाचा किंवा ऐका, संपूर्ण फळ लाभेल तुम्हाला. संपूर्ण गुरुचरित्राचं पारायणाचं फळ तुम्हाला लाभेल. स्वामी जयंतीच्या दिवशी फक्त आपल्या गुरूंसाठी अर्धा अर्धा तास प्रत्येकाने द्यावा. वेळ काढून हे संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्राचे वाचन अवश्य करा. नाहीतर गुरुवारी, असे गुरुवारी जरी केलं तुम्ही एखादा गुरुवार बघून तरीही चालेल. आणि त्याचबरोबर तुम्ही खूप त्रासात असाल, दुःखात असाल तर 5 गुरुवार किंवा 7 गुरुवार हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करावं. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना प्रगती हवी आहे, नोकरी, लग्न, मूलबाळ, आर्थिक मजबूती, त्यांनी तर अवश्य हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. अनुभव एका गुरुवारमध्येच येईल तुम्हाला. पण आता 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत तुम्ही ह्या 10-11 दिवसात कधीही पठण केलं हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण तरीही चालेल. अगदी सुंदर, इतके लहान लहान 7 अध्याय आहे त्यात. तुम्ही हे 11 दिवस जरी संपूर्ण केलं, रोज 7 अध्याय वाचले, तुमचे 11 पारायण होऊन जातील. आणि नाहीच वेळ मिळालं, किमान ह्या 11 दिवसात हे 7 अध्याय एकदा तरी आवर्जून वाचावे. स्वामी कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी जयंतीला तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा आणि दत्तगुरूंना स्वामींना नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्याचबरोबर 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत प्रत्येकाने श्री स्वामी महाराजांची सेवा चुकवू नका. तुमच्याकडून सेवा राहून गेलेली असेल तर एक तरी पारायण श्री स्वामी चरित्र सारामृताचे घरात नक्की आवर्जून करा. 11 दिवसात रोज 11 माळी जप करा, तारक मंत्राचे पठण करा. 11 दिवसात तुम्हाला 11 पारायणे, एक मांडी घालून एक पारायण, असं 11 दिवसात जर 31 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत रोज 21 अध्याय वाचले तुम्ही एक मांडी घालून, तर तुमचे 11 दिवसात 11 पारायणे होऊन जातील. आता तुम्हाला वेळ नसेल, ज्यांना वेळ नसेल तर त्यांनी काय करायचं, ह्या 11 दिवसात एकदा तरी श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक तरी पारायण अवश्य करा. 11 पारायणं झाले तर सोन्याहून पिवळं मी तर म्हणेल, नाहीतर ह्या 11 दिवसात घरात कुटुंबातील एकाने तरी श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक तरी पारायण अवश्य करा. संकल्पयुक्त करा, नाही संकल्प केला तुम्ही तरीही चालेल. स्वामींना सर्व मनापासून केलेली सेवा प्रिय आहे. मनापासून एक जरी पारायण केलं तुम्ही, 108 पारायण करण्याचं फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या कुटुंबावर स्वामींची अखंड कृपा प्राप्ती राहील, दत्तगुरू महाराजांची कृपा प्राप्ती राहील. त्याचबरोबर दत्तगुरूंना स्वामींना नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्यात घेवड्याची भाजी बघा, बाजारात शोधा, थोडी मिळून जाईल, पाव किलो तरी घेवड्याची भाजी घरात आणा, नैवेद्य दाखवा आणि प्रत्येकाच्या कुटुंबातील प्रत्येकाच्या पानात थोडी थोडी घास घास भर का होईना त्या दिवशी त्या भाजीचा नैवेद्यात प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करा. स्वामींच्या नैवेद्यात ही भाजी असायलाच हवी, दत्तगुरू महाराजांच्या नैवेद्यात ही भाजी असायलाच हवी. म्हणून आठवणीने माझ्या सर्व मैत्रिणींनी ह्या दिवशी घेवड्याची भाजी बनवाच आणि नैवेद्यात घेवड्याची भाजी ठेवाच. तसंच गोड पदार्थांमध्ये पुरणाची पोळी अवश्य बनवा. ह्या दिवशी तुमच्याजवळ केंद्र असेल तर 11 किंवा 21 पोळ्या तुमच्याकडून झालं तर म्हणते, नाही तर तुम्ही पुरणाच्या पोळीचा घरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल, पण झालंच तर केंद्रामध्ये एक थोडा थोडा का होईना पोळीचा नैवेद्य सर्वांना सेवेकऱ्यांना वाटा तिथं. त्याचबरोबर तुम्हाला पुरणाची पोळी नाही जमली, अननस घालून केलेला शिरा, गोडाचा शिरा बनवा. ते पण नाही जमलं, शेवयांची खीर बनवा, नाहीतर बाहेरून जिलेबी आणली तुम्ही, मोतीचूरचे लाडू आणले तरीही चालेल, किंवा साधा शिऱ्याचा नैवेद्य बनवला तरीही चालेल. आता ह्या गोड पदार्थांपैकी तुम्हाला जो गोड पदार्थ जमेल स्वामींसाठी तो अवश्य बनवा आणि ताटात नक्की वाढा आणि स्वामींना नैवेद्य दाखवा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि सेवा करायला मात्र विसरू नका. एक तरी श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण अवश्य करा. त्याचबरोबर संक्षिप्त स्वरूपातील 7 अध्याय, गुरुचरित्राचे 7 अध्याय ते वाचायला विसरू नका. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.